नमस्कार, मराठमोळा तडका विथ आशा या आपल्या मराठमोळ्या कुकिंग चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आ, तुम्ही पाहू शकता आज आपण gulabjamun बनवणार आहोत, तेही अगदी कमी साहित्यामध्ये आणि खायलाही अगदी विकत जसे gulabjamun आपण घेऊन येतो त्याच टेस्टचे हे gulabjamun आहेत. आणि रेसिपी अतिशय सोपी आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबत जे बेल आयकॉन असतं ते त्याच्यावरती क्लिक करायलाही विसरू नका. चला तर मग पाहूया gulabjamun हे कसे बनवायचे. gulabjamun बनवण्यासाठी सर्वप्रथम मी एक पाऊण वाटी होईल इतकं दूध घेतलेलं आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरचंच दूध आहे आणि गाईचं, म्हशीचं किंवा कोणतंही दूध चालेल. त्यानंतर याच्यामध्ये मी एक मोठी वाटी होईल इतकी मिल्क पावडर घेतलेले आहे आणि त्याच्याचमध्ये मी तीन ते चार चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. मिल्क पावडर ही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला भेटून जाईल. आता हे सर्व मिक्स करत असताना आपला गॅस हा मी चालू केलेला नाही आहे, बंद गॅस आहे आणि त्याच्यावरती पहिलं हे मिक्स करून याच्या पूर्ण गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि मगच आपण गॅस ऑन करणार आहोत. कारण गॅस ऑन करून जर तुम्ही याच्यामध्ये मिल्क पावडर वगैरे टाकले तर गुठळ्या व्यवस्थित फुटणार नाहीत. त्याच्यासाठी बंद गॅसवरतीच हे सर्व मिश्रण एकजीव करून याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच गॅस ऑन करून आपण याचा खवा बनवल्यासारखंच बनवून घेणार आहोत. आत्ता मी गॅस चालू करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता या मिश्रणातील सर्व गाठी मी फोडून घेतलेल्या आहेत आणि आत्ता गॅस ऑन करून मीडियम फ्लेमवरती साधारणतः एक चार ते पाच मिनिटं आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं दाटसर घट्टसर असा गोळा तयार होईल. रेसिपी अतिशय सोपी आहे. माझ्या recipes जर आवडत असतील तर चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि त्यासोबत जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायलाही विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक केल्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्हाला अगदी सहजरित्या माझे व्हिडिओ पाहता येतील. हे तुम्ही पाहू शकता एक दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आणि छान थोडंसं घट्टसर हे आपलं मिल्क पावडर आणि दुधाचं मिश्रण घट्टसर होत आहे. रेसिपीला अगदी कमी साहित्य लागत आहे आणि फक्त मिल्क पावडरच आपल्याला बाहेरून आणायला लागेल, नाही तर बाकी सगळं सर्व गोष्टी घरात असतातच आपल्या, दूध वगैरे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जेव्हा खाऊ वाटेल तेव्हा तुम्ही हे बनवू शकता. आता हे थोडंसं घट्टसर मिश्रण होत आहे, तुम्ही पाहू शकता.
आता या स्टेजला तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण अगदी घट्टसर होत आलेलं आहे. आता हे नॉर्मली थंड करून घ्यायचं आहे. एक मिनिट ते दोन मिनिट ह्या सतत गॅस बंद करायचा आणि दोन मिनिट आपण हलवलं की बरोबर थोडंसं कोमट झालं की याच्याचमध्ये आपण तीन ते चार चमचे होईल इतका मैदा टाकून घेणार आहोत. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं जे पीठ असतं ते ॲड केलं तरी काहीच हरकत नाही. आता हे मैदा आपण या बॅटरमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आणि याचा आपण एक गोळा बनवून घ्यायचा आहे gulabjamun बनवण्यासाठी. आहे की नाही आपली अगदी अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होणारे gulabjamun आणि टेस्ट अगदी आपण जसं बाहेरून घेऊन येतो तशीच टेस्ट लागते याची. आता हे अशा पद्धतीने पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे मैदा आणि हे मिल्क पावडरचं मिश्रण. तीन ते चार चमचे मैदा याच्यासाठी पुरेसा आहे आणि खूप पण घट्ट नका करून घेऊ, थोडंसं सॉफ्टच असू द्या. अशा पद्धतीने आपण याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये घ्यायचं थोडंसं तेल आणि त्या तेलावरती हा गोळा थोडासा ह्या गोळ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून तो आपल्या हाताला चिपकणार नाही gulabjamun बनवत असताना आणि सॉफ्ट पण राहील. हे मी त्या कढईमधून काढून घेतलेलं आहे आणि याला छान तेल लावून घेणार आहे. याचे साधारणतः मोठ्या साईजचे पंधरा ते वीस gulabjamun बनवू शकतात आणि छोट्या साईजचे मी तीस ते पस्तीस gulabjamun याचे बनवले होते. हे असं थोडंसं त्याला वरतून तेल लावून घ्यायचं आणि एक दोन ते तीन मिनिटं मिनिटं असंच ठेवून द्या. हे तुम्ही पाहू शकता खूप सॉफ्ट असा डो याचा बनवून घेतलेला आहे. आता डो आपला एक दोन ते तीन मिनिटं ठेवून देऊ आणि आपण याच्यासाठी जो पाक लागतो तो पाक बनवायला घेऊयात. त्याच्यासाठी मी साधारणतः दीड वाटी होईल इतकी साखर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये दीड ते दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला थोडासा चिकटसर असा पाक बनवून घ्यायचा आहे. साधारणतः एक तीन ते चार मिनिटं हा छान उकळून घेतला ना पाक, आपला गुलाबजामुनला जसा पाक लागतो तसा तयार होतो. मीडियम फ्लेमवरती हा पाक तयार करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये थोडीशी मी वेलची पूड पण टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर केसर वगैरे असेल तर केसरही तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, काहीच हरकत नाही. मी याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेतलेले आहे. वेलची पूडमुळे आपल्या गुलाबजामुनला छान फ्लेवर येईल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तीन ते चार मिनिटं हे उकळून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती.
आपला पाक तयार होत आहे तोपर्यंत मी ह्या जो आपण डो बनवून घेतलेला होता त्याचे असे छोटे छोटे पेढे करून घेणार आहे आणि नंतर याचे गोल तुम्हाला ज्या साई आकाराचे आवडतील त्या आकाराचे तुम्ही gulabjamun बनवून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. असे मी पेढे तयार करून घेणार आहे आणि याचे गोल गोल गोळे असे बनवून gulabjamun तयार करणार आहे. तुम्हाला याची साईज जशी हवी तशी तुम्ही बनवू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट झालेला आहे आपला डो. तुम्ही जे मी मिश्रण जे क्वांटिटी सांगितले आहे त्या पद्धतीने जर gulabjamun बनवले तर नक्कीच तुमचे gulabjamun खूप सॉफ्ट आणि छान होतील. तुम्ही पाहू शकताय तीन ते चार मिनिटानंतर आपला पाक छान तयार झालेला आहे. हाताला थोडंसं चिकट चिकट लागत आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा पाक साईडला ठेवून द्यायचा आहे. आता गुलाबजामुनचे गोळे मी बनवून घेतलेले आहेत. साधारणतः एक तीस ते पस्तीस gulabjamun झालेले आहेत. मी छोटे छोटे बनवले होते. तुम्हाला जर मोठे बनवायचे असतील तर वीस एक होतील याचे gulabjamun. आता तेल छान कढईमध्ये घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण आता gulabjamun तळून घेणार आहोत. आता तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये gulabjamun टाकून आपण तळून घ्यायचे आहेत. आणि gulabjamun सतत थोडे थोडे हलवून घेत राहावा, कारण ते एका साईडने करपतील आणि एका साईडने कच्चे राहतील. आणि gulabjamun तळत असताना गॅसची फ्लेम he low to मिडियमच असू द्या, कारण कधी कधी काय होतं की वरतून gulabjamun करपून जातात पण आतून कच्चे राहतात. त्यासाठी लो टू मिडियम फ्लेमवरतीच हे gulabjamun छान तळून घ्यायचे, म्हणजे आतून कच्चे राहणार नाहीत, व्यवस्थित सर्व बाजूने ते तळले जातील. अशा पद्धतीने सतत हलवून घ्यायचं म्हणजे त्याला एकसारखा गुलाबजामुनला कलर येतो आणि gulabjamun व्यवस्थित आतून शिजलेही जातात. तुम्ही पाहू शकता आपले हे gulabjamun छान तळून पण तयार झालेले आहेत. कलरही खूप छान आलेला दिसत आहे आणि याला टेक्स्चरही खूपच छान आलेला आहे, तुम्हालाही दिसत असेल. या पद्धतीने तु-, तुम्ही नक्की घरी करून पहा आणि जर करून पाहत असाल तर प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. ह्या प-, आता गु-, तेलातून आपण gulabjamun काढून घेऊयात आणि एक दोनच मिनिटं ठेवूया आणि नंतर पाकामध्ये टाकून देऊ. आता पाक मी एका डब्यामध्ये ओतून घेणार आहे. तुम्हाला हा पाक जर गाळून घ्यायचा असेल तरी घेऊ शकता. याच्यामध्ये जी वेलची पूड आहे तीही तुम्हाला हवे असेल तर गाळून घ्या, नसेल तर तसंच घेतला तरी काहीच हरकत नाही. हा पाक मी एका डब्यामध्ये छान काढून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण जे gulabjamun बनवलेले होते तेही ॲड करून घेऊया. आणि साधारणतः एक थोडासा कोमट पाक असेल तर पाक या गुलाबजामुनमध्ये लगेच ॲब्सॉर्ब होतो, gulabjamun खायला लगेच तयार होतात. त्यामुळे थोडासा कोमट पाक असल्यावरती तुम्ही जर gulabjamun याच्यामध्ये टाकले तर पटकन खायला रेडी होतील. आता हे छान आता हे एक तासभर मी gulabjamun पाकामध्ये ठेवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले gulabjamun छान रेडी झालेले आहेत. बघून तोंडाला पाणी सुटलंच असेल तर करून पण पहा.